बाळ्याच पुढं.
बाळ्याच्या पुढं.
हां.
बर.
लोकल गाडी, इकडं गाडी म्हणलं नाही म्हणा, देऊन जा म्हणाले त्याने.
द्या बघू तिथं फोन.
हां.
हॅलो.
हां, बोला.
हा, महेश डोलारे बोलतोय, युवा भीमसेनेचा अध्यक्ष.
हो, बोला की. नमस्कार.
नमस्कार. ते लोकलला कशाला घेता हो तुम्ही?
टोल नाका आहे की सगळ्यांनाच आहे, लोकल बाहेरचे असं काही नाही.
नाही नाही नाही, लोकलला घ्यायचं नाही हो.
सगळ्यांनाच आहे.
लोकलला कशाला घेताय तुम्ही?
नाही, टोल नाका आहे साहेब, टोल नाका सगळ्या गाड्यांना आहे. नाही तर समोर MSK आहे बघा.
हो.
मला बारकी गाडी बघा.
नाही, तुम्ही जड वाहतूक मोठ्या
ते कुठलं काय लोकल?
अहो, इकडलेच आहे साहेब. टोल नाका आहे हो.
ऐका की.
नाही, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. टोल नाका सगळ्या गाड्यांना आहे, पण आता असं लोकलला वगैरे असं तर नाही बघा आता.
नाही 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 नाही, तुम्ही लोकलला नाही घ्यायला पाहिजे. आजूबाजूच्या परिसरात जे लोक असते ती शेतकरी असते, ड्रायव्हर असते, ती त्यांच्याला नाही घ्यायला पाहिजे.
नाही आहे, बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे.
हां.
पण तसं GR आहे की आता आमच्याकडे, बाबा इथल्या गावाच्याला सोडा, असं नाही काय तसं काय. ते नॅशनल हायवेला नियम आहे, तुम्ही जे म्हणताय ना तो नियम नॅशनल हायवेला आहे.
आता हां.
त्या 10 किलोमीटरच्या अंतरातल्या लोकांना सोडावं लागतं. पण ह्या MSRDCच्या टोल नाक्याला तसा नियम नाही की.
तसं नाही.
हां. बघ.
म्हणजे घ्या म्हणतात का पैसे?
हो, आहे की टोल नाका आहे का बाहेरल्या गाड्यांना पण टोल नाका आहे, भोगावच्या गाड्यांना आहे.
बर, ठीक आहे, ठीक आहे. हॅलो.
हां, बोला साहेब.
त्यांना द्या फोन जरा.
हां, मी गाडीवर बोला साहेब, बोला की.
नाही नाही, त्यांना द्या फोन जरा. ते टोल कर्मचाऱ्याला द्या.
हो.
हॅलो.
ते टेंडर कोण घेतलंय भैया?
हे मुंबई इंट्रा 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 म्हणून आहे.
हां.
Infra company.
कुठली कंपनी?
Infra infra.
मग ते इथं कोण सांभाळते, म्हणजे कुणाच्या अंडरमध्ये इथं चालतंय?
इथं त्यांनीच सांभाळतात की इन्फ्रा कंपनी.
नाही, त्याचं कोण मॅनेजर बिनेजर इथं मॅनेजमेंट करणार सोलापूरमध्ये वगैरे कोण?
हो, आहे की त्यांचं ऑफिस वगैरे आहे की सोलापूर.
कुठं आहे ऑफिस याचं?
सोलापूरला सात रस्त्याला ऑफिस.
सात रस्त्याला कुठं?
सात रस्त्याला आता तुम्हाला एक्झॅक्ट सांगायचं म्हणलं तर तिथं पत्ता तुम्हाला द्यावं लागेल हो आम्हाला.
नाही, पत्ता सांगा ना मला, म्हणजे मी ऑफिसला जाऊन भेटतो ना त्यांना, निवेदन वगैरे देतो. स्थानिक का बरं हे करताय यार? मला पण म्हणजे कळू द्या ना कुठं म्हणजे नेमकं कोण चालवतं इथे, कुठं ऑफिस आहे?
हां, ठीक आहे की मी तुम्हाला पत्ता पाठवतो की तुम्हाला बरोबर एक्झॅक्ट पत्ता पाठवतो.
हो.
तुम्हाला एक्झॅक्ट लिहून पत्ता पाठवतो हो.
नाही तरी थांबतेच बाजूला, त्यांना लिहून द्या की त्यांनी पाठवते ते. माझ्याकडे तुमच्याकडे माझा नंबर कुठं आहे?
नाही, ह्यांच्याकडूनच पाठवतो असं म्हणालो मी तुम्हाला.
हां, द्या त्यांना, द्या.
हां, द्या.
हॅलो.
तिथं थांबा बाजूला, ते ह्याचं ऑफिस आहे म्हण सोलापूरला, त्याचा ते पत्ता घ्या भैया जरा लिहून.
हां. हां.
पत्ता आणि ते कोण अधिकारी आहे त्याचा नंबर बिंबर सगळं घेऊन या आणि मला ह्याला पाठवा.
हां.
हां.